आपलं वजन आटोक्यात असेल तर आपण अनेक आजारांना दूर ठेवू शकतो, पण वजन आटोक्यात ठेवण्यासाठी ते नियमितपणे तपासणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि वजन तपासताना अनेक जण छोट्या छोट्या चुका करतात आणि त्यामुळे वजन नीट मोजलं जात नाही किंवा त्याचा अर्थ योग्य प्रकारे लावला जात नाही. चला आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात वजन तपासताना कुठली काळजी घ्यायची आणि कोणत्या चुका टाळायच्या. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हल्ली घरोघरी वजनाचा काटा असतो. तसंच हल्ली जिम्समध्ये, शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, अगदी हॉटेल्समध्ये, मॉल्समध्ये सुद्धा वजनाचा काटा बघायला मिळतो आणि बरेच जण नियमितपणे वजन तपासत असतात. पण हे वजन तपासताना कुठली काळजी घ्यायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय आणि कोणत्या चुका टाळायच्या ते आवर्जून आपण लक्षात ठेवतोय. पहिली महत्त्वाची चूक मला सांगायची आहे तुम्हाला की अनेक जण वजनाचा काटा आहे म्हणून सारखंच वजन तपासतात. मग अगदी दररोज म्हणलं तरी तपासतात किंवा दिवसातनं अगदी वेगवेगळ्या वेळेला सुद्धा वजन तपासतात आणि मग थोड्या थोड्याशा फरकावरून नाराज होतात बऱ्याचदा. पण हे करण्याची मुळीच गरज नाही. जर तुम्हाला तुमचं वजन योग्य तपासायचं असेल किंवा योग्य प्रकारे तपासायचं असेल, त्याचा योग्य अर्थ लावायचा असेल, त्याचे ट्रेंड्स बघायचे असतील तर आठवड्यातनं एकदा वजन तपासणं पुरेसं आहे. त्यापेक्षा अधिक वेळा वजन तपासायची गरज नाही. दुसरी चूक म्हणजे दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेला वजन तपासणं. तर जर तुम्हाला वजन तुमचं कम्पेअर करायचं असेल की आधीपेक्षा माझं वजन किती वाढलं किंवा किती कमी झालं, तर तुम्हाला वजन करायची वेळ ही निश्चित ठेवली पाहिजे. आणि आयडियल वेळ वजन तपासायची ती म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आपण वॉशरूमला जाऊन आल्यानंतरची वेळ. तर ही वेळ जर का तुम्ही कन्सिस्टंट ठेवलीत तर तुमच्या वजनातले फरक जे दिसणार आहेत ते पण तुम्हाला योग्य प्रकारे समजू शकतील. आपण दिवसभर काहीतरी खात असतो, पाणी पित असतो, यामुळे आपल्या वजनामध्ये चढ उतार दिवसागणिक किंवा दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेगणिक होत असतात. म्हणून वजन तपासायची वेळ निश्चित ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. तिसरी चूक अनेक जण करतात ती म्हणजे वेगवेगळ्या काट्यांवरती वजन तपासणं आणि मग त्यातलं जे आपल्या सोयीचं वजन असेल किंवा आपल्या आवडीचा आकडा असेल तो ग्राह्य धरणं. तर हे चुकीचं आहे. तुम्ही जर वजन कंपेअर करणार असाल तर ते एकाच काट्यावरती तपासणं आणि मग त्याच्यात तुलना करणं हे बरोबर आहे. त्यामुळे वजनाचा काटा हा कॉन्स्टंट ठेवा आणि तो कॅलिब्रेट करा. कॅलिब्रेट करणं म्हणजे तो काटा ॲक्युरेट आहे का, तो व्यवस्थित वजन दाखवतोय का, ह्याची वेळोवेळी तपासणी करणं. तर हे तुम्ही तुमच्या घरी काटा असेल तर जरूर करून घ्या आणि जिकडे तुम्ही वजन चेक करणार आहात तिथला काटा कॅलिब्रेटेड आहे का याची खात्री करा. चौथी चूक केली जाते ती म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालून वजन चेक केलं जातं.
आणि मग त्यात फरक दिसणं साहजिक आहे, कारण बऱ्याचदा जड कपडे अंगावर घातले असतील किंवा खिशामध्ये काही ठेवलं गेलं असेल चुकून तर वजनामध्ये फरक दिसतो. त्यामुळे वजन तपासताना हलके कपडे आणि दरवेळेला वजन तपासताना शक्यतो तेच कपडे किंवा तशाच प्रकारचे कपडे घालणं हे संयुक्तिक आहे, कारण त्यामुळे जो काही वजनाचा फरक दिसेल किंवा जो काही वजनावरती त्याचा कपड्यांचा इफेक्ट असणार आहे तो सेम राहील आणि मग तुमच्या वजनातला ॲक्च्युअल फरक तुम्हाला बघता येईल. पाचवी चूक म्हणजे अनेकदा वजन तपासताना तो काटा जो असतो तो हार्ड सरफेसवरती ठेवला नसतो, मग तो सतरंजीवर ठेवला असतो किंवा काही खाली मॅट असतं त्याच्यावर ठेवला असतो, तर त्यामुळेही वजनामध्ये चूक दिसू शकते. तर वजन तपासताना तुमचा वजनाचा काटा हा खाली हार्ड सरफेसवरती आणि सपाट पृष्ठभागावरती, कडक पृष्ठभागावरती आहे ना, याची खात्री करा. पुढची चूक अनेक जण करतात ती म्हणजे वजन तपासायला जेव्हा तुम्ही उभं राहता काट्यावर तेव्हा अनइव्हन उभं राहता, म्हणजे दोन्ही पायांवरती व्यवस्थित वजन देऊन उभं राहत नाही किंवा खांदे वर खाली असतात, तिरकं उभं राहता. तर असं उभं न राहता दोन्ही पाय तुमचे थोडासा अंतर असेल पायामध्ये आणि दोन्ही पायांवरती सारखं वजन देऊन तुम्ही उभे असाल आणि तुमची नजर पण समोर असेल. बऱ्याचदा वजन बघायच्या नादामध्ये पण खूप खाली वागतो किंवा खाली बघतो वजन तपासताना, त्यामुळे सुद्धा वजनाचा तुमचा आकडा थोडा बदलू शकतो. त्यामुळे दोन्ही पायांवर ताठ उभं राहणं, समान वजन देणं आणि तुमची नजर समोर ठेवणं वजन तपासताना, खांदे छान मागे ठेवून ताठ उभं राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आता शेवटची पण महत्त्वाची चूक ती म्हणजे वजन तपासल्यानंतर त्याची कुठलीही नोंद न ठेवणं. तर आपण अंदाजेच असं लक्षात ठेवतो की नाही माझं वजन इतकं इतकं होतं आणि मग पुढच्या वेळेला आपण जेव्हा वजन तपासतो तेव्हा आपल्याला ॲक्युरेटली कळत नाही की किती फरक पडला वजनामध्ये. आपण आठवायचा प्रयत्न करतो पण बऱ्याचदा आपल्याला एक्झॅक्ट आकडे आठवत नाहीत. त्यामुळे जर तुम्हाला खरंच तुमची प्रगती नोंदवायची असेल किंवा तुमच्या वजनाच्या बाबतीत काय नक्की चाललंय त्याचे ट्रेंड्स बघायचे असतील तर वजन केल्यानंतर ते लिहून ठेवणं, त्याच्यासाठी एक वेगळी वही करणं किंवा सगळ्यात सोपा उपाय मी सांगते की कॅलेंडरवरती नोंद करून ठेवणं वजनाची, की वजन तपासलं की कॅलेंडरवरती त्या आकड्याच्या खाली तुमचं वजन लिहून ठेवणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे कॅलेंडर बघताना पण आपल्याला आठवतं की आपल्याला वजन केव्हा तपासायचं आहे आणि कॅलेंडर आपल्या भिंतीवरती कायमच असतं, त्याच्यामुळे ते कुठे हरवायचा इकडे तिकडे जायचा प्रश्न नाही. तर आपल्याला ते डोळ्यासमोर कायम राहिल्यामुळे आपल्याला आठवणही होते आणि ते नीट एका जागी राहतं सुद्धा. आणि नवीन कॅलेंडर लावताना मागच्या कॅलेंडरवरचं कॅरी फॉरवर्ड करायचं आहे तुम्हाला वजन, इतकं सोपं आहे. तर वजनाची नोंद ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर ही सगळी काळजी घेऊन तुमचं वजन नियमितपणे तपासा, त्याची नोंद करून ठेवा आणि त्याच्याकडे लक्ष द्या बारीक. तुम्हाला असं जाणवलं की वजन तुमचं वाढायला लागलंय, एका ठराविक प्रमाणापेक्षा ते वाढलंय जास्त, तर वेळीच जागे व्हा, डॉक्टरांचा, आहार तज्ज्ञांचा सल्ला घ्या आणि गरज असल्यास काही आवश्यक तपासण्या करून घ्या. त्यांच्या सल्ल्याने तुमच्या आहारात, दिनचर्येत योग्य बदल करा आणि लवकरात लवकर तुमचं वजन आटोक्यात आणा. आटोक्यात म्हणजे किती हे तुम्हाला माहीत नसेल तर जाता जाता पटकन सोपा फॉर्म्युला सांगते. तुमची उंची वजा शंभर म्हणजे तुमचं अपेक्षित वजन. उदाहरण देते माझं. माझी उंची समजा एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे, त्यातनं मी शंभर काढले तर राहतात पासष्ट, म्हणजे माझं वजन पासष्ट पर्यंत हवं, त्याच्या पुढे जायला नको. हा एक रफ नंबर आहे किंवा एक साधं कॅल्क्युलेशन आहे. यात तुमच्या वयानुसार, जेंडरनुसार फरक पडू शकतो, पण सगळ्यांना समजेल असा आणि सोपा फॉर्म्युला म्हणून हा लक्षात ठेवायला हरकत नाही. आणि तुमचं वजन किती आहे आणि आता ते कुठे आहे याची चाचपणी करायला हरकत नाही. तर मला तुमचं अपेक्षित वजन आणि तुमचं आत्ताचं वजन हे या फॉर्म्युलाने काढून कमेंट्समध्ये जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. आणि तुमच्या वजनाबाबतीत काही शंका असतील तर त्याही मला कळवा. तुमचं वजन तुमच्या अपेक्षित रेंजमध्ये आणण्यासाठी काही मदत लागत असेल तर तीही मला सांगा. त्यासाठीही मी जरूर तयार आहे. तुमच्या सगळ्या शंकांची उत्तरं द्यायला मी नक्की तयार आहे. मी वाट पाहते तुमच्या प्रश्नांची, शंकांची आणि उत्तराची. तर चला इथे आज थांबूयात, पण पुन्हा असंच भेटूयात दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.